तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी कार्तिक ब्लॉगर्स. तर तुम्हाला माहित असेल मी कुठे आहे. आज आपण आलोय पुण्यामध्ये. तर आपण आज दर्शन घेणार आहे मानाचे पाच गणपती. तर सगळ्यात पहिलं म्हणलं तर कसबा गणपती. तर चला बघूया.
मानाचा पहिला गणपती म्हणजे कसबा गणपती. मासाहेब जिजाऊ भोसले यांच्या घराजवळ राहणारे विनायक ठकार यांच्या घराजवळ गणेशाची मूर्ती स्थापन. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाबाई भोसले यांनी सोळाशे एकोणचाळीस साली बांधले होते.
तर मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी.
मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडे जोगेश्वरी. हे दुर्गादेवीचे मंदिर आहे. जिल्हा पुणे शहराची ग्रामीण देवी म्हणून ओळखले जाते. येथील वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी गणेशोत्सवाच्या शेवटी गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते आणि सलग वर्षभर त्याची पुनर्स्थापना केली जाते.
मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम.
मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम. अठराशे सत्त्याऐंशीमध्ये भिकू शिंदे आणि उस्ताद नलबल या दोन हिंदू मुस्लिम कुटुंबांनी प्रथम स्थापना केली. त्यामुळे पुण्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक गुरुजी तालीम. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक उत्सव सुरू करण्यापूर्वी या मंडळी स्थापना झाली होती. अशा प्रकारे प्लॅटिनम जुबली साजरी करणारे ते पहिले मंडळ बनले.
मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग.
मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग. याची स्थापना एकोणीसशे एकमध्ये झाली. एकोणीसशे पंच्याहत्तरपासून प्रथम ग्लास फायबर पुतळा स्थापन करण्याचा मान या मंडळाला मिळाला. हा शहराच्या मध्यभागी आणि सर्वात गजबलेला भाग आहे. पुतळा तेरा फूट उंच, ऐंशी किलोपेक्षा जास्त वजनाचे दागिने घालतात.
मानाचा पाचवा गणपती म्हणजे केसरीवाडा.
मानाचा पाचवा गणपती म्हणजे केसरीवाडा. सन अठराशे चौऱ्याण्णवमध्ये स्थापन झालेल्या केसरी ट्रस्टाचा गणेशोत्सव कुमठेकर रोडापासून दूर असलेल्या विंचेकर वाड्यात आयोजित केला जायचा, जे त्यावेळचे टिळकांचे वडिलोपार्जित घर होते.
तर या प्रकारे आपले पाच मानाचे गणपतीचे दर्शन पूर्ण झाले. तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.